नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, गाय म्हैस घेण्यासाठी सरकार देत आहे सत्तर हजार रुपये अनुदान. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्र राज्य सरकारने ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या आर्थिक उत्पन्नासाठी एक अभूतपूर्व उपक्रम राबवला आहे. या नवाचारी योजनेअंतर्गत राज्यातील पात्र शेतकऱ्यांना गुणवत्तापूर्ण दुधाळ जनावरे पूर्णपणे मोफत वितरित केली जात आहेत. ही पहल केवळ एक सामान्य सरकारी योजना नसून ग्रामीण अर्थकारणाला नवी दिशा देणारी एक दूरदर्शी संकल्पना आहे. या योजनेची सर्वात आकर्षक बाब म्हणजे ती पूर्णपणे निःशुल्क असून लाभार्थ्यांना कोणताही आर्थिक भार सहन करावा लागत नाही. शेतकऱ्यांना उच्च दर्जाच्या गायी आणि म्हशी प्रदान करून त्यांच्या दैनंदिन उत्पन्नात लक्षणीय वाढ करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलेले आहे. दुग्ध व्यवसायाच्या माध्यमातून शेतकरी कुटुंबांना स्थिर आर्थिक आधार मिळतो, ज्यामुळे त्यांचे जीवनमान सुधारते. योजनेचा लाभ घेण्यासाठी इच्छुक शेतकऱ्यांना महा बी एम एस या सरकारी पोर्टलवर जाऊन डिजिटल माध्यमातून अर्ज करावा लागतो. ही आधुनिक पद्धत अवलंबून सरकारने पारदर्शकता आणि सुविधा या दोन्ही गोष्टींना प्राधान्य दिले आहे. अर्ज भरताना अर्जदाराला आपला आधार क्रमांक आणि इतर व्यक्तिगत माहिती अचूकपणे नोंदवावी लागते. बघा तर मंडळी, अर्ज यशस्वीरित्या सादर केल्यानंतर अर्जदाराला एक विशिष्ट अर्ज क्रमांक प्राप्त होतो. हा क्रमांक अत्यंत महत्त्वाचा असून भविष्यातील सर्व संदर्भासाठी तो सुरक्षित ठेवणे आवश्यक आहे. या क्रमांकाच्या सहाय्याने अर्जाची प्रगती कधीही तपासता येते. योजनेसाठी अर्ज करताना विविध प्रकारच्या कागदपत्राची गरज भासते. प्राथमिक कागदपत्रामध्ये आधार कार्ड, जमिनीचा सातबारा, बँक खात्याची माहिती, मतदान ओळखपत्र, रेशन कार्ड याचा समावेश होतो. विशिष्ट परिस्थितीत जातीचा दाखला आणि जमीन भाड्याने घेतली असल्यास संबंधित करार देखील आवश्यक असतो. बघा तर मंडळी, या सर्व कागदपत्राची डिजिटल प्रती तयार करून पोर्टलवर अपलोड करावी लागते. काही योजनांमध्ये कुटुंबातील सदस्याची संपूर्ण माहिती किंवा विशेष प्रकारची घोषणापत्रे देखील मागवली जातात. बघा तर मंडळी, अर्ज सादर केल्यानंतर मिळणारा क्रमांक हा अर्जदाराच्या संपूर्ण प्रक्रियेची गुरुकिल्ली ठरतो. या क्रमांकाद्वारे अर्जाची सद्यस्थिती जाणता येते, आवश्यक सुधारणा करता येतात आणि अतिरिक्त कागदपत्रे जोडता येतात. अनेक अर्जदार या महत्त्वाच्या क्रमांकाकडे दुर्लक्ष करतात, ज्यामुळे नंतर अडचणी निर्माण होतात. डिजिटल प्रक्रियेत कधीकधी तांत्रिक अडथळे येऊ शकतात. वेबसाईटवर लोड न होणे, फाईल अपलोड न होणे किंवा लॉग इन समस्या यासारख्या अडचणी सामान्य आहेत.
वेगवेगळे बॅकग्राऊंड वापरणे, कॅश किंवा सरकारी हेल्पडेस्कशी संपर्क साधणे उपयुक्त ठरते. नेटवर्कच्या समस्येमुळे अर्ज अर्धवट राहण्याची शक्यता असते. त्यामुळे अर्ज भरताना पुरेसा वेळ आणि स्थिर इंटरनेट कनेक्शन असल्याची खात्री करणे आवश्यक आहे. योजनेच्या अर्जाच्या शेवटच्या तारखा काळानुसार बदलत राहतात. त्यामुळे नियमित अंतराने अधिकृत वेबसाईटवर जाऊन नवीन अपडेट्स तपासणे महत्त्वाचे आहे. अर्ज स्वीकारल्यानंतर प्रशासकीय पडताळणी, निवड यादी तयार करणे आणि अंततः लाभ वितरणाची प्रक्रिया सुरू होते. ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होण्यासाठी काही महिने लागू शकतात. अर्जदारांनी धैर्य ठेवून नियमित स्टेटस चेक करणे आवश्यक आहे. या योजनेचा प्रभाव केवळ व्यक्तिगत स्तरावरच नसून संपूर्ण ग्रामीण समुदायावर होतो. दुधाळ जनावरांमुळे शेतकऱ्यांना दैनिक उत्पन्नाचा स्रोत मिळतो, ज्यामुळे त्यांची आर्थिक स्थिती सुधारते. दुग्धजन्य पदार्थांचे उत्पन्न वाढल्यामुळे स्थानिक बाजारपेठेतही सकारात्मक बदल दिसून येतात. स्वयंरोजगाराला चालना मिळते आणि महिलांच्या आर्थिक सशक्तीकरणालाही मदत होते. अनेक कुटुंबे दुग्ध व्यवसायाद्वारे आर्थिक स्वातंत्र्य मिळवू शकतात. बघा तर मंडळी, ही योजना केवळ आर्थिक मदत नसून ग्रामीण समाजाच्या सर्वांगीण विकासाची एक संकल्पना आहे. पारंपरिक शेतीबरोबरच पशुपालनाला प्रोत्साहन देऊन शेतकऱ्यांना एकापेक्षा अधिक उत्पन्नाचे स्रोत उपलब्ध करून दिले जातात. या योजनेमुळे गावातील तरुणांना स्थानिक पातळीवरच रोजगाराच्या संधी मिळतात, ज्यामुळे शहराकडे होणारे स्थलांतर कमी होते, सुधारून तेथील लोकांना आर्थिक सुरक्षितता प्राप्त होते. महाराष्ट्र शासनाची गाय म्हैस मोफत वाटप योजना ही ग्रामीण विकासाच्या दिशेने उचललेली एक महत्त्वाचे पाऊल आहे. पारदर्शक ऑनलाईन प्रक्रिया, संपूर्ण अनुदान आणि दीर्घकालीन फायदे यामुळे ही योजना शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरत आहे. योग्य नियोजन आणि वेळेवर अर्ज केल्यास या योजनेचा पूर्ण लाभ घेता येतो. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.